हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
हॅलो
बोला बोला बोला.
खासदार साहेबांचा आभारी आहोत आणि सर्व क- पाणी सोडले त्यामुळं धन्यवाद तुम्हाला बी.
खासदार साहेब, तुमचा आभारी आहे.
हॅलो साहेब, तुम्ही जी बोलला होता ना तुम्ही ती करून दाखवलं.
सांगोल्याचे शेतकरी नदीला पाणी आले, फुल सोडले.
पाच वर्ष, हॅलो, पाच वर्षात पाण्यासाठी मी मतदान मागायला तुमच्या दारात येणार नाही.
हा,
बलवडीच्या कट्ट्यावर तुम्ही सांगितलं होतं, ते तुम्ही शब्द पाळला. तुम्हाला शंभर टक्के भरभरून साथ देणार, एकही मत बाद होणार नाही गावातलं, विरोधकाला जाणार नाही.
हॅलो साहेब, साहेब
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
हे तुमच्या सगळ्याच्या प्रेमामुळे ताकद वाढली, बाकी काय नाही.
नमस्ते साहेब. नम
दिलेला शब्द पूर्ण पूर्ण झाला, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे ताकद वाढली.
नमस्ते.
हो.
बिंदास
बोला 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 बोला.
हॅलो
राहा काय.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हॅलो. हो हॅलो साहेब, तुमच्या शब्दाला खरंच यश आलेलं आहे. हॅलो.
Thank you.
हां, आ- असंच आम्हाला असंच आम्हाला पाणी द्यावं तुम्ही, असंच आम्ही तुम्हाला भरभरून मतदान करणारच आहे आणि इथून मोहरे करणारच आहे.
समक्ष येतो बलवडीला मी समक्ष. खूप खूप धन्यवाद.
हॅलो नमस्कार साहेब, तुम्ही आम्हाला दहा लाखाचा सभामंडप दिला त्याबद्दल आम्ही तुम तुमचं ब- बहुत आभारी आहे. तसंच नदीला पाणी बिणी सोडलं त्यामुळे <clears throat> तुमचा आभार जेवढं मानावं तेवढं थोडंच आहे. इथून पुढं बी तुम्ही तुम्हाला आम्ही भरघोस मतांनी निवडून देणार आहे. राहिलेली जी कामं अपूर्ण आहेत तेवढी तुमच्याकडनं क पूर्ण व्हावेत एवढीच आमची अपेक्षा आहे.
जानुबाई सिटी फेज वन घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज वन. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.